आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यसभेत आज गृह मंत्रालयाच्या कामकाजावर चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकार दहशतवादाबाबत शून्य सहिष्णुतेचं धोरण बाळगणार आहे. त्यामुळे एनडीए सरकारच्या काळात जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादामुळे होणाऱ्या मृत्यूंमध्ये सत्तर टक्क्यानं घट झाल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. लोकसभेत आज जलशक्ती मंत्रालयाशी संबंधित दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता अनुदान मागण्या मंजूर झाल्या. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाशी संबंधित अनुदान मागण्यांनाही मंजुरी देण्यात आली. महाराष्ट्राचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचा अर्थसंकल्प विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी आज मंजूर केला. विधानसभेत अर्थसंकल्पातील अनुदानाच्या विभागवार मागण्यांवर सभागृहात चर्चा झाली आणि त्या मंजूर झाल्या. त्यानंतर अर्थमंत्री अजित पवार यांनी मंजुरीसाठी महाराष्ट्र विनियोजन विधेयक सादर केलं आणि ते सभागृहानं एकमतानं मंजूर केलं. महाराष्ट्र मोटार वाहन सुधारणा विधेयक सदस्यांच्या सूचनांसह विधानसभेत पाठवण्यात आलं. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे विधेयक विधान परिषदेत मांडलं. राज्यात लवकरच पार्किंग धोरण आणलं जाईल, स्कूल बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावले जातील असं त्यांनी सांगितलं. राज्यभरातील महसुलाशी संबंधित सुनावण्या आता डिजिटल स्वरूपात करण्यासाठीच्या प्रत्यय अर्थात paperless revision and appeals in a transparent way या प्रणालीचा प्रारंभ आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड हापूस आंब्याच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीला आळा घालण्यासाठी या वर्षीपासून या आंब्यावर युनिक I D code लावण्यात येणार आहे. देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं हा निर्णय घेतला असून आतापर्यंत एक कोटी स्टिकर्स तयार करण्यात आले. अकराव्या आशियाई जलतरण स्पर्धेचं यजमानपद भारताकडे असणार आहे. अहमदाबादमध्ये नारणपुरा क्रीडा संकुलात एक ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेत पोहणं, डायव्हिंग आणि वॉटर पोलो यासारख्या विविध जलतरण स्पर्धांचा समावेश असेल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.